काही काना लय वाईटूच सवय ना. बरं, कोणाला जर दवाखान्यात बघायला जर गेली ना, भले नारळ पाणी सफरचंदच घेऊन जातील, पण तो जो बिमार झालेला असतो ना, त्याच्याजवळच बोलतील. बरं, तुम्ही पाहायला गेलात त्याला, चांगला बोला ना. पेशंटला काय, चांगला बोलल्यावर, त्याला धीर दिल्यावर तो चांगला होतो. बरं, पाहायला जातात, पेशंटच्या समोरच बोलतात. मग असं आमच्या गावात पण एखादा पोट दुखत होता ना, डॉक्टरही 2 दिवसात सोरला ना, त्याच दिवशी संध्याकाळी मेला ना. मग ह्या असं तुम्ही विषय पेशंटजवळ लावता, त्या पेशंटने ऐकलं, पेशंट जगल का तो? मग तो डायरेक्ट आपदाकला ना. आता असंच आमच्या गावात पण एकाला एखाद्या डोल्यावर पडदा आलता, त्याला ऑपरेशन करायचा होता. त्याने काय केला, ते आमच्या गावात एकाने ऑपरेशन केलं तर त्याला जाऊन विचारला, "काय रे दादा, तुम्ही डोळ्यांचा ऑपरेशन केला, मग कसा काय असतं त्या? मला थोडी माहिती सांग ना, मला पण करायची." मग याला चांगला नाही सांगता ये, तर वाईट तरी कला सांगायचा? याने त्याला काय सांगलं असेल? तो मी गेलो पहिले, डॉक्टर काय करतात, या इथंशी मैरीचा इंजेक्शन देतात, दोन इंजेक्शनं दिली, तेवढी जागा आपली बधीर होते का नाही? बधीर झाला का आपला ह्यो डोला उचकाच असतो. मग मला ते अख्खा पाहता येत होता, का डॉक्टर काय करतात काय नाही. डॉक्टर काय केला, तो पडदा आलता ना, मा डोला कारला, असा डोला घेतला ना बिलेटीत खरवडला, बिलेटीत खरवडला ना डबल लावला. तो पैत्यात तर बरोबर नाही खरवडला, मग तो डोला डबल कारला ना डबल बिलेटीत व्यवस्थित खरवडला, तवा मा डोला तो चांगला झाला. यावरा सांगल्याबरोबर आता यो बाप्या आवसंडला ना, आपदाकला यो. यो बाप्या तसा मेला, पण डोल्याचा ऑपरेशन म्हणून केला नाही. कला तर यानी सांगतानाच याच्या डोक्यात इस पेरला ना, तो काय माणूस ऑपरेशन करील. असा विषय. आपल्याला जर नाही चांगला सांगता येत तर वाईट पण नका सांगू. एखाद्याला धीर द्या, बाबा सांग व्यवस्थित, काय नाही होय, बिंदास जा, काय नाही, व्यवस्थित डॉक्टर ऑपरेशन करतात, एवढंच सांगायचं का नाही? पण ही वाईटच सवय ना आपल्या लोकांना. मग बरा चांगला करतील एखाद्याचा. बरं, चलू का? मला पण जरा काम आहे. एवढंच सांगायचं होतं, बाकी काय.